नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 12 जून 2024 बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज आवक थोडीशी कमी आहे, सातच लाईन आवक आहे बघू शकता. इकडं मार्केट पूर्ण मोकळं आहे, सात लाईन आवक आहे सुरुवातीपासून. तर चला मग सुरू करूया आजची येवला कांदा बाजार. दररोजचे कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना दररोजचे कांदा बाजार कळत जातील. चला मग बघूया आज काय भाव येते. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजचा गोल्टा माल, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
2151.
कुठला कांदा आहे काका? नांदूरचा कांदा बघ सर, 2151 रुपये गेला आहे. पावती. हा बघ सर, आश क्वालिटीचा बुरकट गोल्टा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टा माल सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? धामणगावचा कांदा बघ सर, 1904 रुपये गेला बघू शकता. गोल्टा माल आहे, बुरकट कलर कांद्याला. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी, मोठ्या साईज मध्ये कांदा, गोळा माल सगळा. काय भाव गेला मामा? कुठला कांदा आहे? वाघळाचा कांदा बघ सर, 2421 रुपये गेला आहे. पावती आहे. ही बघ सर, आश क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता, एक साईजमध्ये गोल्टी सगळी बघू शकता. काय भाव गेली काका ही? कुठला कांदा आहे? नागडीची गोल्टी बघ सर, 1511 गेली बघू शकता. गोल्टीची क्वालिटी जवळ आहे. थोडीशी बुरकट गोल्टी मिक्स आहे त्याच्यामध्ये. पावती आहे, 1511 रुपये. ही बघ सर, आश क्वालिटी गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता, बुरकट गोल्टी सगळी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
1400 रुपये.
कुठली गोल्टी आहे?
येवला.
येवल्यातलीच गोल्टी बघ सर, 1400 रुपये गेली. पावती. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. आश क्वालिटी थोडंसं बुरकट माल बघू शकता. काय भाव गेली दादा ही?
1850.
कुठली गोल्टी?
धुळगाव.
धुळगावचा कांदा बघ सर, 1850 गेले. गोल्टा आणि गोल्टी मिक्स बघू शकता. कांद्याची क्वालिटी एक साईजमध्ये कांदा आहे, सरसकट नाही. या साईडला हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा, मीडियम साईजमध्ये एक सारखा माल आहे सगळा. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
2374 भाऊ.
कुठला कांदा आहे काका?
करंजीचा आहे.
करंजीचा कांदा बघ सर, 2374 रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघ शकता आपण. एक सारखा कांदा नाही, थोडासा लहान मोठ्या साईजमध्ये कांदा मिक्स आहे. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
2354.
कुठला कांदा आहे काका? उंदीरवाडीचा कांदा बघ, 2354 गेला आहे. पावती. ही बघ सर, आश क्वालिटीची बुरकट गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकतो, एक सारखी गोल्टी थोडी बुरकट आहे. काय भाव गेली काका ही?
1400 रुपये गेलेली.
कुठली? पडेगावची गोल्टी बघ शकता, 1400 रुपये गेली पडेगावची. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा, एक साईज मध्ये कांदा सगळं बघू शकता. मिडियम साईजचा, कलर चांगला आहे. काय भाव गेला बाया? कुठला कांदा बाया? अंचलगावचा कांदा बघ शकता, 2300 रुपये गेला आहे. मिडियम साईज मध्ये एक सारखी साईज सगळी बघू शकता. पावती आहे 2310 रुपये. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा, एक साईज मध्ये हा मोठ्या साईजचा कांदा बघू शकता. कलर याला चांगला आहे. काय भाव गेला काका?
2250.
कुठला कांदा काका?
ब्राह्मणगावचा कांदा.
ब्राह्मणगावचा कांदा बघ सर, 2250 रुपये गेला आहे. पावती आहे 2255 रुपये. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा, मीडियम साईज मध्ये गोल्टा माल बघू शकता. काय भाव गेला काका?
2045.
कुठला कांदा काका? उंदीरवाडीचा कांदा बघ सर, 2045 गेला आहे. पावती. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा, आपण मीडियम साईजचा गोल्टा माल बघू शकता. एक साईज मध्ये सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? उंदीरवाडीचा कांदा बघ सर, 2280 गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये कांदा आहे सगळा, मोठ्या साईजचा बघू शकता. काय भाव गेला काका?
2297.
कुठला कांदा आहे?
हा, ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा कांदा बघ सर, 2297 रुपये गेला आहे. पावती. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला, लहान मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. काय भाव गेला बाबा? हो, काय भाव गेला?
2346 गेला.
कुठला कांदा आहे? येवल्याचा कांदा बघ सर, 2346 गेला आहे. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. हे गोल्टा माल सगळा बघू शकता आणि थोडासा फिकट कलर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका?
2251.
कुठला कांदा आहे? रवंद्याचा कांदा आहे, 2251 रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा गोल्टा माल बघू शकता. हा पण कांद्याची क्वालिटी एकच नंबर आहे. काय भाव गेला काका?
2200 रुपये.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव ज्याला.
पिंपळगाव जालाचा कांदा आहे, 2200 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे आणि एक साईजचा कांदा आहे सगळं बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? नाटेगावचा कांदा बघ सर, 2346 रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांदा आणि एक साईज मध्ये आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? पिंपळगावचा कांदा बघ सर, 2351 रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एकच नंबर क्वालिटी आहे आणि कलर आहे एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? पिंपळगाव जालाचा कांदा बघ सर, 2381 रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडासा बुरकट कांदा आहे आणि एक साईज मध्ये बघू शकता. काय भाव गेला काका?
2151.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव.
पिंपळगाव जलाचा कांदा 2151 रुपये गेलाय. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. एक साईज मध्ये गोल्टा माल बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला, बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? पिंपळगावचा कांदा बघ सर, 2318 गेलाय. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडंसं भुरकट माल आहे, बघू शकता. आणि फिकट कलर आहे कांद्याला, बघू शकता. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे. 275 रुपये गेलाय. 2276 रुपये.
फोटो चालू आता.
हा बघ सर, आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मिडियम साईजचा कांदा आहे आणि काय गोल्टा माल मिक्स आहे, बघू शकता. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? नाटेगावचा माल आहे. बघ सर, 2225 गेला. पावती आहे. गोल्टी क्वालिटी बघू शकता. लहान साईज मध्ये गोल्टी आहे आणि फुरकट गोल्टी सगळी. काय भाव गेली बाया? कुठली? पिंपळगाव जालाची गोल्टी 1640 गेली, बघू शकता. पावती आहे. ही बघ सर, आज क्वालिटीची गोल्टी. गोल्टी क्वालिटी बघू शकता. भुरकट गोल्टी सगळी. काय भाव गेली काका ही?
1390.
कुठली गोल्टी आहे? सावरगावची गोल्टी बघ सर, 1390 गेली. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडंसं फिकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? बाबुळगावचा कांदा बघ सर, 2276 रुपये गेलाय. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा भुरकट क्वालिटी, क्वालिटी बघू शकता. भुरकट कलर सगळा. काय भाव गेले काका ही? कुठली गोल्टी? बडेगावची गोल्टी बघ सर, 1841 गेली. पावती आहे. नंबर क्वालिटी कांद्याची बघू शकता आणि कलरही चांगला आहे. काय भाव गेला काका?
2366.
कुठला कांदा आहे?
वरखेड म्हसोबाचे.
वरखेड म्हसोबाची, वैजापूर तालुक्यातला कांदा बघ सर, 2366 गेलाय. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. मिडियम साईज मध्ये काही गोल्टा माल आहे. कलर चांगला आहे कांद्याला, मुळे आहे थोडासा आणि एकच नंबर कलर आहे. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? येवल्यातलाच कांदा बघ सर, 2391 गेलाय. बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी एकच एकच नंबर आहे. कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज सगळा. काय भाव गेला काका?
2499.
कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा कांदा बघ सर, कलर एकच नंबर आहे कांदा. 2499 हायस्ट गेलाय. पावती आहे. माल आहे आणि फिकट कलर बघू शकता. काय भाव गेला काका? काय भाव गेला? कुठला कांदा आहे? नांदेसरचा कांदा 2256 गेलाय, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडासा फिकट कलरचा कांदा मिक्स आहे त्याच्यामध्ये, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला काका?
2011.
कुठला कांदा आहे?
बदापूर.
बादापूरचा कांदा बघ सर, 2011 गेलाय. पावती आहे. हा बघ सर, मिडियम साईजचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडं फिकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? कोटणगावचा कांदा बघ, 2491 गेलाय. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा बुरकट कलर मध्ये गोल्टा काय माल बघू शकता. कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? नांदूरचा कांदा बघू शकता, 1954 गेला. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मिडियम साईज मध्ये माल आहे सगळा आणि कलर चांगला आहे कांद्याला. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला दादा? कुठला कांदा आहे? चितोंडीचा कांदा बघ शकता, 2367 गेलाय. पावती आहे. ते बघू शकता. काय भाव गेला काका?
2450.
कुठला कांदा आहे? निमगाववरचा कांदा बघ शकता, 2450 गेलाय. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, क्वालिटी सगळी आणि फिकट कलर थोडासा बघू शकता. काय भाव गेले बाया? कुठली क्वालिटी? चितोंडीची क्वालिटी बघू शकता, 1772 गेली. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा बुरकट कलर आहे नेक्स्ट साईज मध्ये. काय भाव गेला बाया?
2426.
कुठला कांदा आहे?
पाराळा.
पाराळाचा कांदा बघ सर, 2426 रुपये गेलाय. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी एकच नंबर बघू शकता आणि मिडियम साईजचा माल आहे सगळा बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, 2421 गेला, बघू शकता. पावती आहे. ही बघ सर, एकदम टॉप क्वालिटी गोल्टी. गोल्टीची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे गोल्टी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
2100 रुपये.
कुठली गोल्टी काका?
नाटेगाव.
नाटेगावची गोल्टी बघ सर, 2100 रुपये गेली. पावती आहे. आज क्वालिटीची गोल्टी. गोल्टीची क्वालिटी बघू शकता, थोडीशी बुरकट गोल्टी आणि तोट्या गोल्टी बघू शकता. काय भाव गेली काका ही? कुठली गोल्टी? नाटेगावची गोल्टी बघू शकता, 1540 गेली. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा बुरकट क्वालिटी. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
1881.
कुठला कांदा आहे? नागड्याचा कांदा बघ सर, 1881 रुपये गेलाय. पावती आहे. तर एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे, सुपर क्वालिटी बघू शकता. एकच नंबर कलर, साईज चांगली कांद्याला. काय भाव गेला काका?
2502.
कुठला कांदा आहे?
चुंडी.
चितुंडीचा कांदा 2502 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे, चोपडा माल सगळा बघू शकता. कांद्याची क्वालिटी क्वालिटी चांगली कांद्याची. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा कांदा आहे बघ सर, 1461 गेला हा चोपडा. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा गोल्टा माल बघू शकता. कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे?
धुळ्याचा आहे, धुळ्याचा.
येवल्यातला कांदा बघ सर, 2287 गेलाय. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा माल आहे सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा कांदा बघ सर, 2116 रुपये गेलाय. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडंसं बुरकट माल आहे मोठ्या साईज मध्ये. काय भाव गेला काका?
2350 गेला.
आणि हाच कांदा काय भाव गेला होता त्या दिवशी?
26-2700 रुपये होता काल.
हा बघ शहरामध्ये आज मार्केट डाऊन आहे, बघू शकता. आज कांदा 2600-2700 रुपये गेला होता, आज 2351 रुपये गेला आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा भुरकट माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? वैजापूर तालुक्यातला कांदा आहे. बघ शहर 2242 रुपये गेला. थोडासा फुकट कलर आणि साईज चांगली आहे, पावती आहे. तर आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काय भाव गेला काका?
2351.
कुठला कांदा आहे?
भाटगाव.
भाटगावचा कांदा बघ शकता, 2351 रुपये गेला आहे, पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा भुरकट माल आहे, गोल्टा कांदा बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? पांजरवाडीचा कांदा बघ सर, 2141 गेला आहे, पावती आहे. ही बघ सर, आज क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघ, थोडी भुरकट गोल्टी आहे. काय भाव गेली काका ही?
1391.
कुठली गोल्टी?
बळेगाव.
बळेगावची गोल्टी बघ शकता, 1391 गेली, पावती आहे. ही बघ सर, आज क्वालिटी गोल्टी, गोल्टी कलर एकच नंबर बघ, थोडं तोट्या गोल्टीत. काय भाव गेली काका ही?
1501.
कुठली गोल्टी काका? चोपदार वर्षी वरची गोल्टी बघ सर, 1500 गेली आहे, पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला मिडियम साईजमध्ये. काय भाव गेला काका?
2366 रुपये.
कुठला कांदा आहे काका?
येवल्याचा.
चोपदार वस्तीवरचा कांदा बघ सर, 2366 गेलाय, पावती आहे.